आमचा ती दुसरा भाऊ गोरापान रावसाहेब दानवे. आता आमच्या भावाने तिकडून, भाऊ म्हणजे चकवाच हो, एक नंबर, काय विषयच नाही, भाऊ म्हणजे चकवाच. भावाने तिकडून सगळा मार्गच बदलून टाकला. आणि हा मार्ग बदलताना अडचण काय झाली आहे की आम्हाला ज्या गोष्टी मिळणार होत्या, मग इथला रेल्वेचा रूळ असेल, इथलं रस्त्याचं चौपदरीकरणाचं काम असेल, रावसाहेब दानवेंनी पद्धतशीरपणे पैठणकडे दुर्लक्ष केले. पण त्याच वेळेला 1982 ला इथं MIDC आली होती. संभाजीनगरच्या आधी MIDC पैठणमध्ये होती, पण आज पैठणच्या MIDC मध्ये बोटावर मोजण्या इतके उद्योग आहेत. नवा उद्योगच आला नाही. रोजगार हमी योजना मंत्री झालाय भाऊ माझा. किती जणांना रोजगार लागला असेल रे, किती जणांना रोजगार लागला असेल? रोजगार हमी योजना मंत्री आहे, परंतु अडचण अशी झाली आहे आमच्या सगळ्या भावंडांची की हे भाजपचे राजकीय रोजगार हमी योजनेचे जणू कामगार झालेले आहेत. आणि भाजप प्रस्तावित राजकीय रोजगार हमी योजनेच्या मजुरांनी आपल्या मतदारसंघाप्रती कटिबद्धता दाखवण्याच्या ऐवजी तिकडे काय चाललेलं आहे, भाजपचं कसं भलं होईल यासाठी काम करणं सुरू केलं. या आधीची जर आपण बघितली, गृहराज्यमंत्री कल्याणराव पाटील होते, ढाके फळकर होते, यांच्या काळातली कामं आणि आत्ताची कामं तुलनात्मक बघूया काय झाले ते. साखर कारखाना होता, साखर कारखाना एवढा आपल्याकडे आहे की इकडचा मटेरियल 4 साखर कारखान्याला जाईल, पण त्याचीही वांदे, साखर कारखाना भाडे तत्वावर दिलेला. या सगळ्यांमध्ये अडचण काय होते की जे लोक सांगतात की आम्हाला निधी मिळाला नाही, त्यांना हे सांगता आलं पाहिजे की फडणवीसांच्या काळामध्ये तुम्हाला एक छदाम मिळाला नव्हता. निधी मिळाला कधी? 5 वर्ष आधी फडणवीस होते तेव्हा एक छदाम दिला नाही. निधी कधी मिळाला? जेव्हा उद्धव साहेब मुख्यमंत्री झाले तेव्हा 100 कोटी रुपये मिळाले होते, ज्यातनं खेरडा प्रकल्पातलं पाणी मिळालं होतं. पण कोरोनामुळे त्याच्या उद्घाटन समारंभाला साहेब आलेच नाही. कोरोनामुळे आले नाही आणि हे उद्घाटन करून मोकळे झाले. आणि यांनी इकडे आवई उठवली की नाही नाही, हा निधी तर वेगळ्या ठिकाणी मिळाला, वेगळ्या कारणाने मिळाला. <clears throat> 2014ला राजेश टोपे आणि मला वाटते तेव्हा राष्ट्रवादीचे आमदार आमचा भाऊ संजय वाघचौरे, ही अशी 2 माणसं होती ज्यांच्या काळामध्ये तेव्हा चौपदरीकरणाचा रोड मंजूर झाला होता. ज्ञानेश्वर उद्यानाच्याच समोर त्याचं भूमिपूजन सुद्धा झालं होतं, आठवत असेल काही लोकांना. पण नंतरच्या काळात हा आमचा भावडे आला आणि काय झालं की काय नाही की लाडानं म्हणतोय आपण, असं नाही, लाडानं म्हणतोय आपण, बाकी काही नाही. आता या सगळ्यांमध्ये दानवेंच्या जवळच्या माणसाला किती आतापर्यंत कॉन्ट्रॅक्ट मिळाले? मी हे सगळं माहिती अधिकार खाली काढून बोलते बरं का, कारण मी किरीट भाऊची बहीण आहे, त्यामुळे मला सुद्धा कागद घेऊन बोलायची सवय लागली. मी कागदांशिवाय बोलत नाही. किती लोकांना कॉन्ट्रॅक्ट दिले रावसाहेब दानवेंनी? 479 रुपये कोटीची कामं ही जवळच्या लोकांना दिली, पण पैठणचा विकास झाला पाहिजे यावर मात्र खासदार असणाऱ्या रावसाहेब दानवेंनी पण काहीच केलं नाही. आता या सगळ्यांचा जे खासदारकीच मुळात ठरते ती पैठणच्या मतावर. इथे संतपीठ आहे, या संतपीठाला दर्जा मिळावा म्हणून गेली कित्येक वर्ष वारकरी आणि सगळी माणसं मागणी करतात, सातत्याने मागणी करतात. याकडे पण आमच्या भावाचं लक्ष नाही. कसं लक्ष लागेल? ह्यांचं लक्ष वेगळ्याच कामामध्ये, हे आपले तिकडे ते असं मापटच, यांचं लक्षच तिकडे, यांचं लक्षच नाही इकडे, यांचं लक्ष संतपीठाकडे नाही. सन्माननीय उद्धव साहेब मुख्यमंत्री असताना त्यांनी काही गोष्टी इथे चालू करायला परवानगी दिली. मी हे आवर्जून सांगितले पाहिजे की संतपीठातले आज घडीला जे काही 2-4 सर्टिफिकेट कोर्सेस चालत आहेत, हे सर्टिफिकेट कोर्सेस हे त्या तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव साहेबांनी दिलेल्या परवानगीने आणि त्यांनी काढलेल्या त्या परिपत्रकानुसार चालतात. म्हणजे जे लोक सांगतात की त्यांनी काय काम केलं, त्यांनी काय काम केलं, तर तुम्हाला अगदी तुमच्या प्रत्येकाच्या मतदारसंघात येऊन एका एका भावाला आरसा दाखवल्याशिवाय गप बसणार नाही. पण ह्यांच्या काळात काय, ह्यांच्या काळातलं जर बघितलं तर तिथलं फूड पार्कचं पण काम झालेलं नाही त्या बिडकींचं. आणि त्याच्या पुढचं जर बघितलं, इथे 28 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या, पण 28 शेतकऱ्यांनी आत्महत्या करून पण फायदा मात्र काही झाला नाही. हे पैठण तंजावर ते पेशावर जवळपास 400 वर्षाची परंपरा असणार सातवाहन काळातली राजधानीचं शहर, पण या राजधानीच्या शहराला कंगाल आणि भकास चेहरा जर या लोकांमुळे मिळत असेल तर यांना जागा दाखवली पाहिजे. दादा हो, हा झाला मतदारसंघातला पाडा. आता जरा राज्याकडे येऊया. आता एवढं सगळं चालू असताना ही सगळी मंडळी जी तिकडे जाऊन काम करताहेत आणि तिथे थांबताहेत, यांना तिथे बोलण्याचा अधिकार आहे का? तर मी जसं म्हटलं की सगळी मलिद्याची खाती भाजपकडे आहेत आणि जी काही उरली सुरली खाती आहेत ती यांच्याकडे आहेत, पण खाती अशी आहेत की ज्यामुळे हे डॅमेज होतील आणि शिंदे गट अगदी परस्पर संपू शकतो, अशी रणनीती भाजपाने आखली.
आत्ता या गेल्या 5 महिन्यात 7 प्रोजेक्ट गेले महाराष्ट्राच्या बाहेर. 7 प्रोजेक्ट महाराष्ट्राच्या बाहेर गेले. महाराष्ट्राने प्रश्न विचारले. आता महाराष्ट्र प्रश्न कुणाला विचारेल? महाराष्ट्र प्रश्न विचारेल उद्योग मंत्र्याला. उद्योग मंत्री कोण आहे? आमचा दुसरा भाऊ उदय भाऊ. म्हणजे कपडे फाटले तर माझ्या भावांचे, नुकसान झालं तर माझ्या भावांचं. भाजप सेफ साईड राहील, भाजप काहीच करणार नाही. आता माझी अडचण काय आहे? माझी धडपड ही आहे की माझ्या भावांना जरा तरी वस्तुस्थिती कळावी की अरे दादा, दोन भावांच्या भांडणामध्ये तिसराच लाभ घेऊन जात आहे, तुम्ही का बोक्यांचे भले करत आहात? खोक्यांचा व्यवहार झाला का नाही ते तुम्हाला माहिती, खोक्यांचं काय केलं आणि काय नाही ते तुमच्या जीवाला माहिती. मग आम्हाला विजय बापू शिवतारे म्हणाले, आता जर कुणी खोक्यांचा जर आवाज काढला, आता जर कुणी खोक्यांवरती बोललो तर बघा मी तुमच्यावर पोलीस कारवाई करेल. 40 गुणिले 50 असा मी 2500 कोटींचा दावा ठोकेल. आम्ही कशाला बोलावं खोक्यावर? कशाला बोलावं? आम्ही खोक्यांवर अजिबात बोलत नाही, खोक्यांचा विषय काढत नाही. खोके घेऊन कुणी गुवाहाटीला गेला असं अजिबात म्हणत नाही, किंवा 50च खोके घेऊन गेला असं सुद्धा आम्ही म्हणत नाही, किंवा एकेकाला 50 खोके दिले होते आणि खोके दिल्यावरच ते तिकडे गेले आणि मग टेबलावर नाचले असं सुद्धा आम्ही म्हणत नाही. आम्ही काही खोक्यांचा विषय काढला का? आम्ही बोललो का खोक्यावर? आम्ही नाही बोलणार. आम्ही खोक्यांवर बोलणार नाही. खोके कुणी घेतले असं म्हणणार नाही, किंवा खोके घेऊनच हे सरकार खोके सरकार आहे असं सुद्धा मी म्हणणार नाही. मी बोलणारच नाही. मी कायद्याच्या चौकटीत राहून बोलेल. पण जर विजय बापू शिवतारेंना खरंच नोटीस टाकायची असेल, जर विजय बापू शिवतारेंना कारवाई करायची असेल, केस दाखल करायची असेल, तर माध्यमांच्या समोर आम्ही जाहीरपणे सांगितलं पाहिजे की बापू बापू नोटीस काढाच, काढाच बापू, नोटीस काढा आणि कारवाई कराच बापू. पण खोक्यांचा विषय आम्ही नाही बोललो बापू. पब्लिक मधनं लोक खोक्यांच्या घोषणा देतात ते सोडा, पण स्टेजवरून जो कुणी बोलला तो कोण होता बापू? तुमचाच माणूस होता रवी राणा. तुमचाच माणूस होता रवी राणा, ज्याने सांगितलं की आम्ही काय बच्चू कडू सारखे खोके घेऊन गुवाहाटीला जाणारी माणसं आहोत का? बापू हिम्मत असेल तर पहिली नोटीस रवी राणाला द्या. तुम्ही रवी राणाला तुम्ही नोटीस दिली की आम्ही मान्य करू की बापू तुम्ही जे बोलताय ते खरं बोलताय आणि बोललेला शब्द तुम्ही पेलताय. भीती कुणाला दाखवताय तुम्ही? घाबरवताय कुणाला? तुमची पद्धत काय आहे वागण्याची? जो कुणी खरं बोलेल त्याला ईडी लावता, ईडी नसली तर त्याची सीडी काढता, ईडी सीडी काहीच सापडलं नाही तर त्याच्यावर व्यक्तिगत हल्ले करता. अरे हॅट, भीक घालत नाही आम्ही तुमच्या या गोष्टींना. आम्हाला पक्क माहिती आहे की तुम्ही काय पद्धतीने स्वायत्त यंत्रणांचा गैरवापर चालू केलेला आहे. ऑनरेबल कोर्टाने हे निरीक्षण नोंदवलं आणि ते निरीक्षण नोंदवताना सांगितलं की सन्मान्य संजय राऊत साहेबांची अटकच बेकायदेशीर होती. ईडीला वाटेल ती गोष्ट ईडी करेल का आणि ईडी आपली मनमानी करेल का? ईडी कुणालाही आत टाकेल का? ऑनरेबल कोर्टाने ताशेरे ओढले की ईडी नावाच्या यंत्रणेचा गैरवापर होत आहे. ईडी जाणीवपूर्वक हेतुपुरस्सर सुडाचं राजकारण करत आहे आणि त्यांना असं वाटतं की आम्ही तुम्हाला धमक्या देऊ शकू, तर नाही, तुम्ही भ्रमात आहात. जे फॉल्टी असतील ते घाबरतील आणि तुमच्याकडे येतील, जे फॉल्टी असतील ते तुम्हाला येतील आणि मिळतील, पण जे आमच्यासारखे इमानदार असतील ते तुमच्या धमक्यांना कदापि भीक घालणार नाहीत आणि आम्ही तुमच्या कुठल्याही बोलण्यामध्ये येणार नाही. ही Mahaprabhodhanyatra हेच ठणकावून सांगण्यासाठी आहे की भारतीय जनता पार्टी काय पद्धतीने इथे स्वायत्त यंत्रणांचा गैरवापर करत आहे. आणि ही महाप्रबोधन यात्रा एक तिसरा मुद्दा सांगण्यासाठी आहे की दादा हो, ज्या पद्धतीने हे राजकारण चालू आहे यामध्ये द्वेष किती पसरवला जातोय. जाती जातीमध्ये आणि धर्माधर्मांमध्ये विष पेरण्याचं काम जर भारतीय जनता पार्टी आणि टीम देवेंद्रकडून जर चालू असेल, जाणीवपूर्वक इथे महागाईचा दर ज्या पद्धतीने वाढलाय त्या महागाईच्या दरावरती ते एकही शब्द बोलत नाहीत, त्या महागाईवरती प्रश्न विचारू देत नाहीत. आपण प्रश्न विचारण्याच्या आधी ते तुमच्या मनामध्ये जात आणि धर्माचं विष पेरतात. ही आमची तरणी बांड पोरं असतात. काय नोकरी आहेत या पोरांना? कुठे यांच्या बेरोजगारीचा नोकर भरतीचा प्रश्न? ही सगळी पोरं नुसता असा मोबाईल हातात घेतात, नुसता मोबाईल, आणि नुसतं ते असं करतंय येड्यासारखं, नुसतं असं करतंय. घरातल्या माय मावल्या बाया बापड्या सांगायल्यात, सारखा काय रे त्या मोबाईल मध्ये बोट घालतोयस, अरे जा की आणि बाहेर जाऊन काम बघ. कुठून काम बघल? कामच जर नाहीये तिथे, नोकर भरती जर नसेल तर काम कुठून करणार आहे ते पोरग? पोलीस भरती अचानक रद्द केली गेली. का रद्द केली पोलीस भरती? तर ते म्हणतात की आम्ही पुन्हा सांगू, गोपनीय पत्र लिहून सांगतात, आम्हाला वाटेल त्यावेळेला आम्ही पोलीस भरती काढू. तुम्हाला वाटेल त्यावेळेला तुम्ही पोलीस भरती काढाल, पण त्यामुळे जी पोरं पोलीस भरतीची तयारी करत आहेत, ज्या पोरांनी वर्ष वर्ष मेहनत केलेली आहे, जर तुम्ही एका वर्षानंतर जर ती भरती काढायची किंवा 6 महिन्यांनी भरती काढायची म्हटलं आणि एखाद्या पोराचं जर त्याच्यात वयोमर्यादा जर संपली तर त्याला कारणीभूत कोण असेल? त्या पोराच्या नुकसानीला कारणीभूत कोण असेल? तर यावर एकही जण उत्तर देत नाही.
दादा हो, या सगळ्या काळामध्ये ते आरोप अजून एक करतात. ते म्हणतात की उद्धव साहेब घराच्या बाहेरच पडले नाही, उद्धव साहेब घरातच होते. आपण आता तोंडवर करून ते बोलताना आपण ऐकलं. होय, उद्धव साहेब नाही घराच्या बाहेर पडले, पण ज्या काळात उद्धव साहेब घरात होते तो काळ कोरोनाचा होता आणि अटच ही होती की प्रत्येकाने क्वारंटाईन असलं पाहिजे, आयसोलेशन मध्ये गेलं पाहिजे, घराच्या बाहेर नसलं पाहिजे. उद्धव साहेब घरात बसून काम करत होते, पण काम करताना उत्तर प्रदेश सारखं एकही प्रेत अजिबात तरंगू देत नव्हते. इथं कुणालाही ऑक्सिजनची आणि रेमडेसिवीरची कमतरता असणार नाही, बेडची कमतरता असणार नाही, याची काळजी उद्धव साहेब घेत होते. त्याच वेळेला प्रत्येकाला घरपोच शिधा मिळेल याची काळजी घेत होते. याच्या उलट आमचे एकनाथ भाऊ घरी थांबतच नाहीत, थांबतच नाहीत ते घरी. पण अडचण अशी आहे की ते घरी थांबतच नाहीत आणि ते मंत्रालयात पण जात नाहीत. ते कुठे असतात? ते कधी असतात गणपतीच्या आरत्या करण्यात, कधी गरबा दांडिया खेळण्यात, कधी श्राद्ध पितृपक्षाची जेवण करण्यात, त्याच्यातून वेळ मिळाला तर दिल्लीच्या वाऱ्या करण्यात, त्याच्यातून बी वेळ मिळाला तर कामाख्या देवीच्या दर्शनाला, लगेच गुवाहाटी. काम कधी करणार आहात? लोकांचे प्रश्न कधी सोडवणार आहात? या सगळ्या निमित्ताने हे प्रश्न विचारणं गरजेचं आहे. हा सवाल विचारणं गरजेचं आहे की जर तुम्ही इथे सरकार स्थापन करून सांगत असाल की आम्ही महाराष्ट्राच्या भल्यासाठी आलेलो आहोत, तर महाराष्ट्राचं भलं कसं होईल जर इथनं 7-7 उद्योग बाहेर जात असतील? एका एका उद्योगामुळे लाखो लाखो बेरोजगारांना रोजगार मिळाला असता. म्हणजे इथल्या लाखो पोरांना बेरोजगार करून जर सगळेच्या सगळे रोजगार जर गुजरातला पळवले जात असतील, तर एकनाथ भाऊ आणि देवेंद्रजींनी लक्षात घेण्याची गरज आहे की तुम्ही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहात, गुजरातला त्यांचे मुख्यमंत्री आहेत, त्यांची काळजी घ्यायला. नाही तर मग असं करा की इकडचा राजीनामा द्या आणि गुजरातचे प्रभारी म्हणून स्वतःला सांगा आणि प्रभारी म्हणून गुजरातचे तुम्ही काम करा, मग ते जास्त तुमच्यासाठी कदाचित योग्य ठरेल. राजे हो, मी अजून एक महत्वाचा मुद्दा शेतकऱ्यांच्या बद्दलचा सांगितला पाहिजे. वारंवार एकनाथ भाऊ सांगतायत की मी शेतकऱ्याचं पोरग आहे. का हो, सारखं काय श्रीमंतांनीच व्हावं का मुख्यमंत्री? गोरगरिबाच्या लेकरांना शेतकरी होऊ नये का? तुमच्याकडे खूप पाऊस पडला, अतिवृष्टी झाली, सोयाबीन गेला, कापूस गेला, लंपीनं सगळी जनावरं गेली. एवढं सगळं होत असताना तुमच्याकडे ज्या अडचणी आल्या, शेतकऱ्यांच्या अडचणी कुणी समजून घेतल्या नाही. एकनाथ भाऊ म्हणतात की ते शेतकरी आहेत. कसा शेतकरी आहे दादा, कसा शेतकरी आहे जरा सांग रे बाबा, शेतकरी कसा आहे? जर ते म्हणतात की मी शेतकऱ्याचं लेकरू आहे, अरे शेतकऱ्याच्या लेकराला या पैठणच्या तालुक्यात दिवाळीत खायला मिळालं नाही. शेतकऱ्याच्या लेकरांना इथं तोंडचं पाणी पळालं होतं, जेवढं काही त्या पीक येण्यासाठी घातलं होतं त्याच्या त्याच्या निम्म सुद्धा काही उत्पन्न आलं नाही. एकनाथ भाऊ स्वतःला शेतकरी म्हणतात, पण हा शेतकरी विमानानं निघतो, मुंबईतनं विमानानं तापोळ्यावरून निघतो. जरा बघा काय ते दाखवा बाबा, शेतकरी कसा आहे आपला, आपला एकनाथ भाऊ कसला भारी शेतकरी आहे.
भाजपच्या शाखा उद्घाटनाचा कार्यक्रम आमच्या गावात होता. तर आम्ही कराड साहेबांच्या, डॉक्टर भागवत कराड यांच्या स्वागताला गेलो.
अरे अरे
पॅकेट होतं तेही अजून मिळालेलं नाही. कारण असं सांगितलं जात आहे की त्याच्यावर फोटो छापायचे आहेत म्हणून ते अजून मिळालेलं नाही. ही वस्तुस्थिती केवळ गंगापूर नाही तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांची आहे.
का शेतकऱ्याचा मुलगा मुख्यमंत्री होऊ शकत नाही? का टपरीवाला मंत्री होऊ शकत नाही? फक्त जमीनदार, सरंजामदार, भांडवलदार आणि जे सोन्याचा चमचा घेऊन आले त्यांनीच मुख्यमंत्री व्हायचंय.
त्याच्यामध्ये आतमध्ये तिकडं आहे बघा.
अच्छा, म्हणजे ती रोपं आपण इकडे लगेच लावायची, म्हणजे बाहेरून आणण्याची गरज नाही.
हा, ते आपण बाहेर लावले.
गरीब शेतकरी आहे, लय गरीब,
अतिवृष्टी झाली त्याचा काही इथे फटका?
याचा काय काय फटका नाही बसला, कारण ते आता मुळं धरले चांगले त्यांनी. फळं कधी येतील रे याची? आली इकडे. बाकी ठिकाणच्या पावसामध्ये खराब झाली जरा, त्याला फळं पण आली व्यवस्थित.
एवढ्या मोठ्या पावसात पण
हा, एवढ्या मोठ्या पावसात पण नाही, कारण काय ऑर्गॅनिक केलं म्हणून आपण. नाही. मोठं झालं. हा, कुठे? हा, आणि मागच्या झालं तर सफरचंद लागले होते फळं. ही गवतीच्या मोठ्या प्रमाणावर, ही सगळी गवतीची आहे.
ही गवती चहा आहे.
हा, ही सगळी गवतीची आहे. हे घ्या ना, असं घ्या, हे घ्या, हे घ्या.
खरं तर गवती चहा म्हणलं की एकदम छोटंसं रोपटं पाहायला मिळालं जातं आणि एवढे.
हा, तुम्ही घ्या ना, आहे का नाही बघा. मग आता चहा पाजतो तुम्हाला ते गवतीच्याची.
हा असा शेतकरी जो शेतात फिरण्यासाठी बग्गी वापरतो, यांनी म्हणायचं मी शेतकऱ्याचं लेकरू आहे, यांनी लोकांना ज्ञान शिकवायचं. या शेतामध्ये 2 हेलिपॅड आहेत दादा हो, 2 हेलिपॅड. एका टायमाला 2-2 हेलिकॉप्टर उतरू शकतात. 2-2 हेलिपॅड असणार शेत, एवढा गरीब शेतकरी आहे की एका दिवसात मुंबईतनं हेलिकॉप्टर घेऊन शेताला जातो. तुम्ही लय श्रीमंत आहेत, तुम्ही बैलगाडीनं जाता, ती गरीब आहे बिचारे, लयच गरीब आहे, ते हेलिकॉप्टरनं जाते आणि म्हणून त्यांना पाहिजे मुख्यमंत्री पद. दादा हो, यांनी सांगितलं की आम्ही महाराष्ट्र सुजलाम सुफलाम करणार आहोत आणि आम्ही महाराष्ट्र वाचवायला आलोत. अरे पण कसा महाराष्ट्र वाचवाल तुम्ही? या महाराष्ट्रातल्या जर माय माऊल्या सुरक्षित नसतील, या महाराष्ट्रातल्या माय माऊल्यांच्या सुरक्षेचा प्रश्न निर्माण होत असेल, चिमुरड्या चिमुरड्या 8-8 वर्षाच्या लेकरांना जर त्रास होत असेल तर काय पद्धतीचं राजकारण केलं जातंय? दाखव रे दादा एकदा. काय तुमच्याच औरंगाबाद मधलं आहे ना, तुमच्याच मतदारसंघातला अनिल बोरनाळे, दुसरा चुकार भाऊ आमचा.
मला वाटलं की त्या मला मदत करू शकतील.
आता मला लोक विचारतात,
की चित्राताई, आता बलात्कार होत नाहीत का? आता महिलांवर अत्याचार होत नाहीत का? होतात. पण त्या ठिकाणी शिंदे फडणवीस सरकार हे कारवाई करताना दिसत आहे.
काय काय नग निवडून दिलेत तुम्ही, काय काय नग निवडून दिलेत. कुणाचं दारूचं दुकान आहे, कोण भर रस्त्यात बायकांना मारतंय, कोण काय काय करतंय. दादा हो, माझ्याकडे चिकार बोलण्यासारखे मुद्दे आहेत, परंतु मी या सगळ्या मुद्द्यांवरती आता बोलणार नाही. मी जाणीवपूर्वक तुम्हाला हे व्हिडिओज दाखवत दाखवत बोलावं असं ठरवलं, कारण मला असं वाटलं की वस्तुस्थिती काय आहे ही एकदा तुम्हाला कळली पाहिजे की काय पद्धतीने घाणेरड्या पद्धतीने हे लोक करतात. मी जेवढे व्हिडिओ आणि जेवढी माहिती तुम्हाला दाखवली ही महाराष्ट्रातली नाही, ही तुमच्या संभाजीनगर जिल्ह्यातली दाखवली, ही तुमच्या एरियातली, तुमच्या मतदारसंघातली, तुमच्या शिवाशेजारची माहिती आहे की ज्या ज्या ठिकाणी अशा पद्धतीने लोकप्रतिनिधी म्हणवणाऱ्या लोकांनीच हैदोस घातला, या लोकांना जागा कोण दाखवणार? मला असं वाटतं की तुम्ही या सगळ्यांवरती विचार नक्की कराल. माझी जबाबदारी ही फक्त तुम्हाला समजावून सांगण्याची आहे. माझी जबाबदारी हे फक्त एवढं सांगण्याची आहे की जे संत वचन सांगतं की जे जे आपण असे ठावे ते ते इतरांना सांगावे, शहाणे करून सोडावे सकल जन, ते आम्ही शहाणे करून सांगण्याचा फक्त हा प्रयत्न आहे. बाकी तुम्ही ठरवाल की तुम्हाला अजूनही अशाच पद्धतीची माणसं हवी आहेत की यात बदल हवा आहे. मी वेळेची नजाकत समजून घेत थांबते, रजा घेते. पण तत्पूर्वी जर काही जणांना असं वाटत असेल की आता बोलल्यानंतर मी काही क्षमा वगैरे मागणार आहे का, तर माझ्या बोलण्याने जर कुणाच्याही भावना दुखावल्या गेल्या असतील, कुणालाही वाईट वाटलं असेल, तर त्या वाईट वाटलेल्या लोकांपैकी मी एकाचीही माफी मागणार नाही.
खाली बसा, खाली बसा, खाली बसा सगळे. खैरे साहेब फक्त आपल्या सगळ्यांना खाली बसा. या ठिकाणी खैरे साहेब फक्त आपल्याला
माझ्या म्हणण्यावर ठाम राहत थांबते, रजा घेते आणि अध्यक्ष समारोपासाठी चंद्रकांत दादा खैरे यांना बोलावते.
सगळ्यांना नतमस्तक, सगळे खैरे साहेब या ठिकाणी आपल्याला सर्वांना नतमस्तक होत आहे. आपल्या एकनिष्ठेला साहेब या ठिकाणी नतमस्तक होत आहे. या ठिकाणी साहेब नतमस्तक होत आहे, त्याबद्दल सर्वांनी आपण उपस्थित राहिला त्याबद्दल न दबावाखाली या ठिकाणी उपस्थित राहिलात असं साहेबांचं सूचना आहे. त्यामुळे नतमस्तक साहेब या ठिकाणी झाले आहेत. धन्यवाद.